ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बिथरलेल्या गव्याची चारचाकी वाहनाला धडक, कोल्हापुरातील दोघे तर कोकणातील एक जण जखमी. राधानगरीपासून जवळ असणाऱ्या माळगावकर यांच्या शेताच्या घराजवळ बिथरलेल्या गव्याने कोकणात जाणाऱ्या चारचाकी वाहनाला धडक दिल्याने कोल्हापुरातील दोघे जण तर कोकणातील एक जण असे तिघे जण जखमी झाले असून वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना आज सकाळी आठ वाजता घडली. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूरहून राधानगरी मार्गे कोकणात जाणाऱ्या चारचाकी गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी एम शून्य सात बासष्ट या गाडीतील निलेश अर्जुन मरगज राहणार सिंधुदुर्ग व महेश श्रीकांत पाटील, आकाश महेश पाटील राहणार कोल्हापूर असे तिघे जण कोकणात जात असताना राधानगरी नजीक असणाऱ्या माळगावकरांच्या शेताजवळ चारचाकी गाडी आली असताना बिथरलेल्या गव्याने या चारचाकी वाहनाला जोरात धडक दिली. या वाहनातील तिघे जण जखमी झाले असून त्यांना वनरक्षक सूर्यकांत गुरव, आकाश कुंभार, वन कर्मचारी बाळू राठोड, कृष्णात वंजारे यांनी तातडीने या तिघांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.